Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया फुल फॉर्म ऑफ
Sa Na Vi Vi. Sa Na Vi Vi मध्ये स म्हणजे सप्रेम, न म्हणजे नमस्कार, पहिला व्ही म्हणजे विनंती आणि दुसरा व्ही म्हणजे विशेष होत आहे. असे Sa Na Vi Viचा फुल फॉर्म सप्रेम नमस्कार विनंती विशेष होत आहे. Sa Na Vi Vi. Sa Na Vi Vi मध्ये स म्हणजे सप्रेम, न म्हणजे नमस्कार, पहिला व्ही म्हणजे विनंती आणि दुसरा व्ही म्हणजे विशेष होत आहे. असे Sa Na Vi Viचा फुल फॉर्म सप्रेम नमस्कार विनंती विशेष होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.